ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शालेय वनभोजनासाठी रामनवाडी देवराई ठरतेय खास आकर्षण. निसर्गाच्या सानिध्यात विद्यार्थ्यांची मोठी गर्दी. बदलत्या जीवनशैलीत निसर्गाशी नाते तुटत चाललेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी रामनवाडी येथील प्राचीन देवराई हे वनभोजनाचे आणि सहलीचे एक हक्काचे ठिकाण बनलं आहे. गेल्या काही दिवसापासून या परिसरात शालेय सहलीची आणि वनभोजनासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी गर्दी दिसून येत असून ही देवराई आता पर्यटकांच्या केंद्रस्थानी आली आहे.
रामनवाडीची देवराई ही शेकडो वर्षापासून सुरक्षित असलेलं वनक्षेत्र आहे. येथे असलेले महाकाय वृक्ष, दुर्मिळ वनौषधी आणि विविध पक्ष्यांचा किलबिलाट यामुळे येथील वातावरण अत्यंत प्रसन्न असतं. आधुनिक काळातील सिमेंटच्या जंगलापासून दूर शुद्ध हवा आणि घनदाट सावली यामुळे शाळांनी वनभोजनासाठी या ठिकाणाला पसंती दिली. केवळ जेवण आणि खेळ एवढ्यापुरतंच मर्यादित न राहता या सहलीतून विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचा प्रत्यक्ष अनुभव मिळत आहे. अनेक शाळांमधील शिक्षक विद्यार्थ्यांना देवराईचं महत्त्व, येथील वनस्पतींची माहिती आणि देवराई या संकल या संकल्पनेमागची सांस्कृतिक पार्श्वभूमी समजावून सांगत आहेत. प्लास्टिक मुक्त सहल आणि कचरा व्यवस्थापन यावरही भर दिला जात असल्याने परिसराचे पावित्र्य जपले जात आहे. विद्यार्थ्यांच्या या वाढत्या ओघामुळे रामनवाडीतील स्थानिक ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. वनभोजनासाठी लागणारे साहित्य, ताजे ताक, गावठी मेवा आणि इतर घरगुती खाद्यपदार्थांच्या विक्रीतून स्थानिकांना रोजगार उपलब्ध होत आहे. वन विभागाने आणि ग्रामपंचायतीने येथे येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.